नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. कायदेशीरपणे मोबाईल मतदान केंद्रात घेऊन जाऊन मतदान करतानाचा फोटो काढून तो सोशल मीडियावर टाकणाऱ्या तरुणास सांगवी पोलिसांनी अटक केली आहे. मार्टिन स्वामी असे तरुणाचं नाव आहे. याबाबत निवडणूक मतदान केंद्र अधिकारी नरेंद्र देशमुख यांनी सांगवी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. हा प्रकार पिंपळे निलख येथील विद्या विनया निकेतन शाळेतील मतदान केंद्र क्रमांक चारशे चौऱ्याहत्तर या मतदान बूथवर बुधवारी सकाळी सव्वा अकरा वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे मतदान बूथवर प्रिसाइडिंग ऑफिसर म्हणून कर्तव्य करीत होते. यावेळी आरोपीने स्वतःचे मतदान करताना बॅलेट युनिट आणि व्ही व्ही पी ए टी यांचे फोटो काढल्याचे आणि बॅलेट युनिटवरील क्रमांक अ एक वरील तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरील बटन दाबून मत टाकल्याचा आणि तशी स्लिपही व्ही व्ही पॅटमध्ये दिसून आली. हा फोटो आणि व्हिडिओ त्याने स्वतःच्या इंस्टाग्राम अकाउंटवर स्टोरी ठेवून प्रसारित केले. हे करताना त्यानं मतदान प्रक्रियेच्या गोपनीयतेचा भंग केला आणि निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशाचे उल्लंघन केले, म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक चेवले तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.